नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Rahul Mairale, Sakri headquarter, Sumitomo chemicals.
नमस्कार.
आज आपण शेवगे या गावात जे फार्मर शेतकरी त्यांनी यूज केलं आहे विद्युत, त्यांच्यासोबत आहोत. त्यांचे काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया.
माझे नाव चंद्रशेखर यशवंत पवार, गाव शेवगे, राहणार अ, तालुका साक्री. कांद्याचा रिझल्ट एकदम छान मिळाला आम्हाला विद्युत मारल्यानंतर. भरपूर रिझल्ट आहे.
किती किती दिवस झाले आता फव
आठ आठ दहा दिवसात मारला आहे, आठ दहा दिवस झाले त्याला.
फवारणी मारून? तुम्हाला काय फरक काय जाणवतोय?
फरक चांग व्यवस्थित चांगला आहे, आम्हाला चांगला वाटतोय.
फरक चांगला वाटतो म्हणजे नेमका कसं काय वाटतंय?
हो,
पांढऱ्या मुळ्यांची वाढ
मुळ्यांची वाढ बीड सगळं व्यवस्थित आहे आणि माल पण चांगला फुगला गेला आहे.
म्हणजे स- पूर्ण कांदा एक सारखा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो, चांगला आहे.
आणि कांद्याची पूर्ण रिझल्ट चांगला मिळाला.
रिझल्ट मिळाला आम्हाला. हो,
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार?
शेतकऱ्यांना सांगेल ना, हे मारा विद्युत, रिझल्ट चांगला आहे बुवा असं.
म्हणजे अजून अच्छा, विद्युतच का?
विद्युत.
हा, किती एम एल ने सांगणार शेतकऱ्यांना?
हो हो. या सहा म्हणजे सहा पंप आहे याच्यात.
पाच एम एल, तीन पाच पंधरा.
हा, पाच एम एल. हो,
हां, म्हणजे पाच एम एल ने
एक याच्यात सहा पंप बसता बुवा, पाच एम एल करायचे हे तीस एम एलची
पाच एम एल म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना सांगणार की विद्युत वापरा म्हणून.
मा वापरा बुवा, रिझल्ट मिळेल.
तुम्हाला रिझल्ट चांगला आला आहे. सगळा एकसारखा कांदा आहे, चकाकी पण दिसते त्याला.
हो.
दाखवा ते शेतकऱ्यांना दाखवा कॅमेऱ्यामध्ये. शेतकऱ्यांना मी एक विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी विद्युत वापरा आणि आपला कांदा एक चांगला एक क्वालिटीचा तयार करा, क्वालिटीचा बनवा. पाच एम एल प्रति पंप विद्युतची फवारणी करा. धन्यवाद.